Good morning teacher.
Good morning मुलांनो. मुलांनो, या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही काय करणार आहात?
मी तर मामाच्या गावाला जाणार आहे. मी तर छान समर कॅम्पला जाणार आहे. मी घरीच छान छान ड्रॉइंग काढते.
मुलांनो, तुम्हाला वत्सगुल्म जलतारा स्पर्धा माहीत आहे का? वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी आपल्या गावासाठी वत्सगुल्म जलतारा स्पर्धा आणली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच पारितोषिके जिंकण्याची पण संधी आहे.
मग तर मी पण माझ्या शेतात जलतारा करून गावाला पारितोषिक मिळवणार. मी पण माझ्या शेतात जलतारा करणार. मी पण माझ्या शेतात जलतारा करणार.
मुलींनो, तुम्ही किती समजदार आहात, पण ही सोपी गोष्ट नाही हं. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आईबाबांना समजावून सांगावं लागेल, त्याचप्रमाणे गावातील लोकांना पण समजावं लागेल आणि आपल्या गावाच्या सरपंचांना पण सांगावं लागेल. आपल्या गावातील सर्व लोकांना समजलं आणि सर्व लोकांनी जलतारा केला तरच आपलं गाव पाणीदार होऊ शकते आणि मग आपल्याला बक्षीस मिळू शकते.
मी माझ्या आई-बाबाला समजून सांगते आणि माझ्या खाऊचे पैसे जलतारा तयार करण्यासाठी देते. मी पण माझ्या खाऊच्या पैशात जलतारा तयार करणार. मी पण.
खूप छान मुलांनो, मला पूर्ण विश्वास आहे. नक्कीच मुलांनो, मला खात्री आहे तुमच्यामुळे आपल्या गावात जलतारा होणार आणि आपलं गाव मग पाणीदार होणार आणि आपल्याला पारितोषिक मिळणार.
हो टीचर, मी आता मामाच्या गावाला न जाता जलतारा करण्यासाठी सगळ्यांना समजून सांगणार. मी पण आता समर कॅम्प न जाता जलतारा सगळ्यांना समजून सांगणार. मी आता जलताराचे ड्रॉइंग काढणार आणि सगळ्यांना समजून सांगणार.
Very good. तर मुलांनो, चला लागा कामाला.
Yes teacher.
आता आमचा एकच नारा,
एकरी एक जलतारा.
लई दिसानी.